भगवंतानं हा अनमोल असा नरदेह आपल्याला भगवत प्राप्ती करण्यासाठी दिलेला आहे. कारण या नर करणे करे तो नरका नारायण म्हणजे आहे. या मरणाऱ्या देहात, मरणाऱ्या श्वासात, मरणाऱ्या इंद्रियात, मरणाऱ्या वासनेत तुम्ही न मरणारे परमात्मा आहे अशी स्वतः आत्मस्वरूपाची ओळख करून घेता येते या फक्त या नरदेहामध्ये. म्हणून नरदेह पवित्र आहे. विनश्यस्व विनश्यंती इह पश्यती सह पश्यती अर्जुना. या विनाशी देहामध्ये मी अविनाश परमात्मा आहे असं जो जाणतो तोच खरं जाणतो. बाकीचं सगळं काय आहे? अज्ञान आहे. म्हणून नासावे अज्ञान इतुके करी कृपादान. आहे का नाही? कृपाळू तू जनार्दन तुका चरण विनवी तसे कुती किती दोषा देऊ परिहार. देवा मी काय सांगू आता, कारण या देहामध्ये राहूनच मी देहाहून वेगळा आहे असं लक्षात घेता येतं. खरं सांगा बाबा, तुम्ही बालक होते का नव्हते? होते ना. बालपणा राहिला का गेला? म्हणजे मेला ना, त्याच्याबरोबर तुम्ही मेले का? नाही ना, आहे ना जिवंत. म्हणजे बालपणा मरून तुम्ही नाही मेले. आणि तारुण्य आलं कवापासून आलं? नाही, जवापासून काळ्या मिशा आल्या तवापासून. बरोबर आहे ना? काळ्या मिशा जवापासून तरुण तवापासून, पांढरे मिशा जवापासून म्हातारा तवापासून. सोपं गणित आहे की नाही? मग कवापासून काळ्या मिशा? समजा पंधरा वर्षानंतर, बरोबर? मग पंधरा वर्षाचं तारुण्य आणि तुम्ही बालपणातले. मग तुम्हाला जर बालक म्हणून घ्यायचं असेल तर मग पंधरा वर्षाचा तरुण म्हणून घेता येणार नाही, आणि तरुण म्हणून घ्यायचं असेल तर मी आधीच आहे म्हणून घेता येणार नाही. कसं करायचं बोला बरं? बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. ओ कसं? आता समजा तारुण्य कवापासून? ओटावर मिशा काळ्या मिशा आल्या तवापासून, बरं ठीक आहे. आणि म्हातारपण कवापासून? समजा वीस वर्षानं तुमचे केस पांढरे झाले ना, वीस वर्ष झाले ना पांढरे होऊन, म्हणजे म्हातारपण किती वर्षाचं? वीस. आणि तुमचं किती वय आहे? साठ. हाफ तिकीट काढलं असेल ना? हो ना. म्हणजे साठ वर्षाचं वय आणि म्हातारपण किती वर्षाचं? वीस वर्षापासून म्हातारा. मग तुम्ही म्हातारी आहेत का साठ वर्षाचे आहेत?
जरास खाजवा की का डोकं हो. साठ वर्षाचं म्हणल्यावर वीस वर्षाचे म्हातारे तुम्ही नाही, आणि वीस वर्षाचं म्हातारं म्हणल्यावर तुम्ही साठ वर्षाचे नाही. कसं करायचं बोला बरं? बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. अ बोला ना राव, तुम्ही का आट्या केला का न बोलायचा? तुम्ही साठ म्हणजे तुमचं लफडं आम्ही कसं काय दुरुस्त करा? वा रे वा. नाही नाही, साठ वर्षाचं कोण म्हणायलं? तुम्हाला विचारलं किती वय सांगा, तुम्ही काय म्हणाले? साठ. मग आम्ही विचारायला लागले की तुम्ही साठ कावापासून, तुम्ही म्हातारे कावापासून? तुम्ही म्हणाले की पांढरे केस आले तवापासून. पांढरे केस कावापासून आले? वीस वर्षापासून. मग वीस वर्षाचं म्हातारे आणि तुम्ही साठ वर्षाचे. मग तुम्ही म्हातारे म्हणले तर साठ वर्षाचे नाही, साठ वर्षाचे म्हणले तर म्हातारा नाही. कसं करतो बोल? अ. आ बाहेर निघा सांगतो म्हणाले. बाप्पा म्हणजे काय वाट लावतेत का काय याची? विठ्ठल विठ्ठल. कारण सिरियसली घ्या, थोडासा हलकासा पडदा है, कोई दीवार नहीं. बरं का? किती काय आहेत? थोडे आहे थोडे आहे, चित्त साह्य झाली या. किती वेळ लागणार आहे? तुका म्हणे एका क्षणाचा करार पायी का पार सुखभोगी. एक बाई म्हणली साठ वर्ष झाले माया लग्नाला, मला अजून लेकरू नाही. आणि नैतरणी पोरगी माया समोरची म्हणती एका वर्षात मला लेकरू होईल. ती म्हणली मी नांदायला चालले. <laughs> मी नांदायला चालले. आणि ही कवा बी पाहिली की इकडेच आहे, कसं होईल लेकरू? हा ते म्हणे परमार्थ इतक्या लवकर सहजासहजी नाही कळत, लय चेने चाबावं लागते. बर ते म्हणले भले भले गेले तू की झाड की पत्ती हे बर. आणि हे कुणी सांगितलं? आपल्याच बापानं सांगितलं ना. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
तुका म्हणे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे आहे सर्वाहुनी.
शहाणा तो धनी, शहाणा तो धनी घेता घेता नलगती सायास जाये वनांतरा, नलगती सायास जाये वनांतरा.
फार महत्वाचं सूत्र आहे की म्हातार वीस वर्षाचे आणि तुम्ही साठ वर्षाचे, पण तुम्ही साठ वर्षापासून या तुमचा आणि शरीराचा संबंध किती वर्षाचा आहे? साठ वर्षापासून आहे. म्हणजे शरीर संबंधाला साठ वर्ष झाले, तुम्ही साठ वर्षाचे नाही. आणि म्हातारपणा येऊन वीस वर्ष झाले, तुम्ही म्हातारे नाहीत, म्हणून तुम्हाला वय नाही, म्हणजे तुम्हाला काळ नाही. म्हणजे तुम्ही कसे आहेत? काळाला जिंकणारे आहेत. म्हणून तुम्ही अकाल महाकालेश्वर आहेत. तुम्ही विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुम्ही वृद्धावस्थेत असून सुद्धा तुम्ही वृद्ध नाही. तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, देह असताना तुम्ही देहाहून कसे आहात? वेगळे आहात. देहीच विदेही भोगू दशा, देहीच विदेही, देहीच विदेही भोगू दशा. म्हणजे याच देहामध्ये तुम्ही देह असतानाच देहाहून कसे आहात? वेगळे आहात. आणि देहाहून वेगळे आहोत म्हणजे न मरणारे परमात्मा आहोत असे सांगणारे तुकोबाराय आहेत. अमर अमरा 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 तुम्ही सदऱ्याहून वेगळे आहेत म्हणल्यावर पांढरे नाही, हा
न मना देह माझा आहे.
ते सुटरहून वेगळे म्हणल्यावर काळे का? काळ्या रंगाहून ते वेगळे. पण त्याला वाटायला मी सुटर घातलं म्हणजे मीच काय, वा रे वा, उलट्या खोपडीचे. हा तसं देहाला धारण केलं आणि देहाचे धर्म आपल्यावर घ्यायला लागलेत म्हणल्यावर हे मग कसं आहे? म्हणून आचार्य सांगतात, यया पुत्र भार्यादिषु अहमेव सकलो विकलो व्यक्ती बाह्य धर्मानी आत्मानी अध्यक्षंती. हे शरीराचे बाह्य धर्म आत्म्यावर आरोपित करून स्वतःचा परिचय द्यायला लागलेत. म्हणजे किती भयकलेले तर किती खाली आले, घसरले. आज रपट जयो तो हमें ना उठाइयो. कारण हे इतके पांगले की यायला नाही का उचलता सावरता सावरता हेच पांगून जाईल. म्हणून ते म्हणले यायला होऊ द्या, आता यायचं काय ते होऊ द्या, कारण यायला मनुष्य देह मिळाला. मग का मिळाला काळाला का सार्थक झाला? आणि सार्थक कधी होईल? जर मरणाऱ्या देहात मी न मरणारा परमात्मा आहे असं यांना स्पष्ट अपरोक्ष ज्ञान झालं तर हे समजावं की हे काय झाले, सार्थक झाले. म्हणून महाराज पहिल्या चरणात सांग.
क्षणोक्षण हाती करा.